पाया पड जा. पप्पाला नाही सांगू पेढा आता. पेढा पाहिजे ना, पेढा नाही सांगू. तू पाया पड, ड्रेस खाली कर, ड्रेस का वरती करती? जा पाया पड तिकडे जाऊन. असं वाकून पड हो, कशी डासती, कशी डासती. गणपती बाप्पा कुठे आहेत? गणपती बाप्पा. जा पाया पडून ये, पाया पडून ये जा. कोण आहे? कोण नाही, जा. कोण नाही, जा पाया पडून ये. हा रुसून बसली मंदिरात. हा किधर लाईट आहे, कॅमेरा नाही. जा ना, पाय पड ना मम्मा, पाय पडायचे असतात जा. अनु का झालंय? काय गाडी? मग गाडी कशाला बघती तू? गाडीला बघून एवढं घाबरतात का? घंटी वाजवली? ते बाळ बघ कसं वाजवतोय. तिकडे नको जाऊ, इकडे ये, इकडे थांब, इकडे थांब, फोटो काढू.